नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत आपण जर घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असाल, आपल्याला जर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर आपल्यासाठी ही एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, पहिला हप्ता जमा झालेला नाही, अशा लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांनी या संदर्भात प्रश्न देखील विचारलेला होता की आम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, आम्हाला घरकुल देखील मंजूर झालेला आहे, पण आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत, पैसे कधी जमा होतील? तर या संदर्भातील ही दिलासा देखील महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये मित्रो आपण पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस मध्ये संदर्भ क्रमांक एक ते चौवेचाळीस येथील शासन निर्णयान्वये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना पुढील तक्त्यात नमूद करण्यात आल्यानुसार एकूण रुपये चाळीस कोटी पंचवीस लाख एकोणनव्वद हजार सहाशे इतका निधी वितरित करण्यास या ज्ञापनाद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर आता मित्र हो, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे पहा. तर जालना, यवतमाळ, धाराशिव, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, सांगली, जळगाव, लातूर या सतरा जिल्ह्यांसाठी मित्रो हा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी जो आहे तो निधी वितरित करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रो हो, तेवीस चोवीस मध्ये शासन निर्णय जे निर्गमित करण्यात आलेले होते त्या शासन निर्णयाचे दिनांक देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. आता जालना जिल्ह्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकता दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये अशा प्रकारे दोन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले होते. अशाच प्रकारे इतर जिल्ह्यांचे देखील शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले होते दोन हजार तेवीस चोवीस मध्ये. आता त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी वितरित करायचा निधी जो आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आहे पहा. तर यामध्ये देखील अमरावती, कोल्हापूर, गडचिरोली, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, नागपूर, परभणी, बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वर्धा, सोलापूर आणि हिंगोली. या तक्त्यामध्ये देखील मित्र हो आपण पाहू शकता प्रत्येक जिल्ह्याच्या समोर कोणत्या तारखेला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता, ती दिनांक, ती तारीख जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, किती निधी त्या जिल्ह्यासाठी वितरित करण्यात येणार आहे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल, तुम्हाला जर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेला असेल, अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते वितरित झालेले नसतील, जमा झालेले नसतील, तर हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.